शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, यंदाचं आर्थिक बजेट तयार करण्यात आला असून दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसचं आर्थिक बजेट तयार करण्यात आलं आहे. Arthmantri Nirmala Sitaraman यांनी शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे बदल सुद्धा या आर्थिक बजेटच्या माध्यमातून केले आहे. त्यांच्या वैयक्तिक भाषणामध्ये निर्मला सीतारामन यांनी काही महत्त्वाची माहिती सुद्धा दिली. तर मित्रांनो, या आर्थिक बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी कोणकोणते महत्त्वाचे बदल करण्यात आले हे आपण या व्हिडिओच्या साहाय्यानं मित्रांनो माहिती समोर पाहणारच आहे. परंतु त्याआधी तुम्ही शेतकरी असाल आणि अद्यापही आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन, प्रत्येक योजनेची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावी, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा हाच हेतू मित्रांनो या आपल्या युट्यूब चॅनलचा आहे. त्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळावं म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, निर्मला सीतारामन यांनी त्यांच्या या भाषणामध्ये माहिती देत असताना जवळपास अकरा करोड शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा दरवर्षी लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे किंवा जे शेतकरी अद्यापही पेंडिंग होते ते शेतकऱ्यांचे अर्ज ताबडतोब ऍक्सेप्ट करावे असं या बजेटमध्ये सुद्धा मान्य करण्यात आले. त्याचबरोबर ज्या चार करोड शेतकरी आहेत की या चार करोड शेतकऱ्यांना फसल बीमा योजनेचा लाभ देण्याचा सुद्धा निर्णय या आर्थिक बजेटमध्ये घेतला आहे. त्याचबरोबर या आर्थिक बजेटमध्ये अजून कोणते महत्त्वाचे बदल निर्मला सीतारामन यांनी केले आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात.
त्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा, शेतकऱ्यांना शेतमालाला योजना राबवण्यात येणार असून शेतमाल टिकून राहावा यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहे. त्यानंतर तेलबियाबाबत देश आत्मनिर्भर झाला पाहिजे यासाठी प्रयत्नसुद्धा केले जाणार आहे. दूध उद्योगासाठी उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या सोडवताना विविध योजना राबवणार असं निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. त्याचबरोबर राष्ट्रीय गोकुळ मिशन, लाईव्ह स्टॉक मिशन या योजनांना बळ दिला जाणार आहे. त्यानंतर पी एम मत्स्य संपदा योजनेला सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रोत्साहन दिलं जाणार आहे. त्यानंतर पी एम किसान संपदा योजना अडोतीस लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार. विविध किसान योजनामधून अकरा पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर नॅनो युरियाच्या वापराला प्रोत्साहन दिल्यामुळं हवामानात बदल त्याचा वापर परिणामकारक ठरत आहे.
तर मित्रांनो, निर्मला सीतारामन यांनी शेतकऱ्यांसाठी असे हे महत्त्वाचे बदल या आर्थिक बजेटमध्ये घेतले आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे.